नाव
जोपर्यंत नाना आहे तोपर्यंत सरांच्याच नावानं वासरं पाळणार.
नाना जिवंत आहे तोपर्यंत नाना म्हणतात मी जोपर्यंत म्हणजे मला वाटतं तुमच्या माघारी पण पळणार अशी. हो, ह्या अं, बैलगाडी क्षेत्रातला श्रीकृष्ण माझ्याकडे आहे तोवर मी भेट नाही, ही सरांचं वाक्य आहे.
हो, हे वाक्यच आहे सरांचं.
तो मैदान आम्ही आता टू व्हीलरवर एक नव्वद किलोमीटर गाडीवर नानांच्या प्रेमासाठी आलो आणि जिथे सर्जा असेल तिथे नाना असेल तिथे आम्ही असतोच.
हम्म. नाना विषय म्हणजे त्या तो विषय काय आहे?
काय असा बोगस कोणी गेल्या वर्षी बॅनर टाकला होता, असं कोणी बॅनर टाकू नये. एक चांगल्या बैल मालकाची उग दुस्तीत अंतर कोणी आणू नये, असं व्यक्ती कोणी करू नये.
नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं नाव व्हिडिओमध्ये. आज आपण अं, घाणांच्या मैदानावर आलोय. घाणांच्या मैदानावर अं, महाराष्ट्राची लाडकी जोडी बाबी आणि सर्जा आणि ड्रायव्हर विठ्ठल नाना. नाना अं, कस कसं नियोजन केलं आज पाहिजे काय?
हे अचानकच फौजीचं आमचं अनिलचं ठरलं, अचानक नियोजन झालं.
हम्म. पण ही गाडी जाऊ नाना पळल तेव्हा शंभर टक्के गुलालात पण राहते आणि एक नंबर पण करते कधी कधी.
गुलालाचा मानकरी राहते गाडी.
पण आज अं, गट अं, दोनच गाड्या गटात पाहिल्या, म्हणजे कडनच पाहायला गट.
कडनच पळ तिन्ही फेर कडन पडलं म्हणा हरकत नाही असं.
पण सेमीला कडन लागल्यानंतर काय काय विषय?
नाही काय गाडी लागणार मग गॅरंटी होती.
बाबा कसं ना म्हणजे ठाम पळते
थांबेल पब्लिक चालेल.
आणि सरजा आतनं गाडी कोणाची सोडत नाही किती पण काय असू द्या.
आता नाही सोडत.
आता फायनलला ना नाना वाटत होतं का आपण इतकं चिटकू एक नंबर एक दोन मध्ये?
नाही वाट नव्हतं वाटत, पण अंदाज होता एक नंबर करेल म्हणून. पण का आता कसं झालं की आज सुट्टीला पोरं गंडली खाली, नाही तर झाला असता एक.
हम्म. हम्म. म्हणजे अं, सुट्टीमुळे झालं नाही तर एक नंबर झाला असता.
हो.
तर अं, नाना अं, मध्ये एक बॅनर फिरत होता, म्हणजे त्या विषयात बोलूया आपण थोडं. काय नाना विषय म्हणजे त्या तो विषय काय आहे?
काय असा बोगस कोणी गेल्या वर्षी बॅनर टाकला होता, असं कोणी बॅनर टाकू नये. एक चांगल्या बैल मालकाची उग दुस्तीत अंतर कोणी आणू नये, असं व्यक्ती कोणी करू नये अंतर आणायचं.
हम्म. ते तुम्हाला कसं कळलं बाबा बॅनर म्हणजे म, तुम्हाला फोन आला कोणाचा?
मला लय जणांचा फोन आले, एक जे जेवण करत मी मला जेवस्तोवर वीस एक जणांचा फोन आला असाच बॅनर मग बघितल्यावर म्हणून तुम्हाला सांगितलं बाईट टाका तेवढे.
हम्म. बोंगाच्या मालकाचा आला का फोन? काय कोणी टाकलं काय त्यांचं बोलणं झालं का?
नाही नाही त्यांची म्हणजे आम्ही नाही टाकला, जमलीच नाही शर्यत म्हणजे काय बॅनर आम्ही म्हणायचं बॅ- जमली शर्यत.
हा बर, ह्या गोष्टीमुळे ना कुठेतरी अं, वाईटपणा येतो हा.
हो, वाईट पण आहे त्याच्यामुळे.
बरं आता मित्रांनो बघा ती पण बाईट घेतली आपण, कारण कसं होतं की बॅनर पडला नाही काय जुनं बॅनर काय काय व्हायरल करते ती लोक, आणि ह्याच्या सोशल मीडियावर जेवढं चांगलं तेवढंच वाईट आहे ना. काय सांगता?
हो, चांगलं तेवढंच वाईट आहे.
बरं आजचं स्पीड कसं लागलं गाडी बाबेला आणि सर्जाला?
चांगलं स्पीड लागलं, स्पीड चांगलं लागलं.
म्हणजे ज्या ज्या वेळेस अं, सर
हा, अलीकडे सर्जन बाबा पळाले म्हणून ही पोरं सगळी मलवडीनं गाडी स्पेशल करून आले दोन गाड्या.
काय सांगचाल नाना विषयी सरच्या विषयी?
अं, स्वर्गीय रणजित निंबाळकर सर हे झाल्यापासून गाडी गुलालात राहते. एक दोन मैदान सोडली तर प्रत्येक वेळेस गुलालात गाडी राहते.
हम्म.
आम्ही सर्व मलवडीकर मित्रमंडळ आहे ना, प्रत्येक नाना म्हणजे नाना असेल तर आम्ही जातोच मैदानावर.
हम्म. नाना असली तर.
हो, नाना असेल तर जातोच.
अं, म्हणजे तुम्हाला माहित होतं आज आज पण काय शंभर टक्के हा
आज शंभर टक्के एक नंबर होणारच होता, पण अं, सुट्टीला थोडंसं प्रॉब्लेम झाल्यामुळे आता शंभर टक्के गाडी एक नंबर करणारच होती.
नाना सर्जा तिसऱ्या फेऱ्याला जरा लय जागा पण का म्हणजे जास्त ताकद लावते का?
नाही, त्या जशी शेजारी गाड्या असा बैल पळतो.
हम्म.
पण जसा एक जसा फेरा पडेल तसं ती वाढते.
वाढतं जातो पुढं, जसा फेरा पडत तसं वाढतात जातो पुढं.
हम्म. अं, आता मला वाटतं पब्लिकनं बऱ्यापैकी म्हणजे आता पहिल्यासारखं, पहिलं कसं आतनं जरी असलं तर थोडा अं, डेकला वगैरे भेट होता, पण आता शाना झालाय बैल.
आता पळतो.
अं, किती जाती किती जाती आहेत आता सर?
सहा जाते.
साधाच झाला, साधाच झाला.
हम्म.
तर अं, मित्रांनो बघू शकता गोल फायनलच्या गुलालची मान मानकरी. आणि ना ना ही पायरा होता शंभर टक्के गाडी गुलालात राहते. मला वाटतं एकांत मैदान फसलं असेल.
नाही अजून फसलं या वेळेस मैदान, ह्या सीझन नंतर नाही फसलं.
नाही ना? नाही फसत.
हम्म.
तर अं, बघा अं, काय हो सांगचाल अजून तुम्ही या जरा. तुम्ही कंटिन्यू ज्या ज्या मैदानात अं, नाना असतील तिथे जाता तुम्ही.
हो, आम्ही मलवडीचे नाना प्रेमी आहेत.
हा.
नाना प्रेमी प्लस सर्जा प्रेमी.
हम्म.
ज्या मैदानात नाना असतील, ज्या मैदानात सर्जा असेल, त्या मैदानात आम्ही शंभर टक्के पोहोचतो.
हम्म. एक अं, नाना प्रेम आणि सर्जा पण प्रेम.
नानावर प्रेम जास्त, त्यापेक्षा सर्जावर जास्त.
हम्म. या हो तुम्ही जरा बोला, काय सांगचाल नानाविषयी?
नाना जिथं असेल सर्जा तसं असतं तसं आम्ही असतो मैदानावर.
हम्म.
आम्ही आता टू व्हीलरवर एक नव्वद किलोमीटर गाडीवर नानांच्या प्रेमासाठी आलो आणि जिथे सर्जा असेल तिथे नाना असेल तिथे आम्ही असतोच.
आला ना ना गटाला सेमीला गाडी लागल्यानंतर अजून पण लोक तुम्हाला म्हणजे बक्षीस काय काय लोकांनी मला आता मग मग एक जणांना लाला गुरण म्हणून फोन आहे, फोन केला की नाना एक नंबर केला तर त्यांना बक्षीस मला मी घरी आल्यावर देतो. काय हे काय सांगता?
नाही कसा आनंद आहे सगळ्याला. तसं असं घडल्यामुळे माणसाला आनंद वाटतो. गाडी पळते, सर्जाचं नाव, सर्जा मालकाचं नाव माघार ठेवतो, जनतेचं ठेवतो, त्यामुळे सगळ्याला आनंद आहे.
हम्म. म्हणजे एक प्रकारे सरांचं सरांचा सर्जा म्हणजे एक प्रकारे सगळ्याला आपापला वा- म्हणजे स्वतःच असं वाटायला लागलं.
सगळ्याचाच झालाय सर्जा देव आता, सगळ्याचा सर्जा झालाय आता.
हम्म. तर अं, मित्रांनो सर असतं तर आज मला वाटते नानाला खा- खांद्यावर घेतलं असतं. एक अं, सरांचा वेगळाच नाना तुमच्यावर पण पहिल्यापासून म्हणत होतो ह्या अं, बैलगाडी क्षेत्रातला श्रीकृष्ण माझ्याकडे आहे तर मी भेट नाही, ही सरांचं वाक्य आहे.
हो, हे वाक्यच आहे सरांचं.
तर अं, मित्रांनो बघा नाना प्रेमी आणि सर्जा प्रेमी काय सांगचाल आजच्या मैदानाविषयी, नानाविषयी, सर्जाविषयी? गाव कुठलं तुमचं?
शेरे कराड.
कराडवरून आलाय.
हे लातूर सांग गावात, खऱ्या गावात.
मी मी प्रॉपर लातूर जिल्ह्यातला आहे.
काय? हा.
अं, मी लहानपणापासून कराडमध्ये राहतो, शेरे गावात.
हा.
आता कासेगावच्या अड्ड्यापासून नानांची आमची ओळख झाली.
हा.
म्हणजे तेव्हापासून नाना म्हणजे मोठ्या भावागत रोज फोन करतात वगैरे, सगळे म्हणजे विचारपूस वगैरे करतात.
हम्म. पण आज नाना गुलालात राहिलं किंवा सर्जा गुलालात आहे कंटिन्यू आता सर्जा बाब्या, आजच्या मैदानाविषयी काय सांगचाल?
आजचं मैदान म्हणजे सर्जन बाबे जोडी गुलाला राहणार एक नंबरात आहे. जोडी एक नंबर पळते, मग काय आनंद वेगळा आहे एकच.
एक आनंद वेगळा. म्हणजे नानाला बघा अं, नानाला लोक किती आता म्हणजे म- मानायला लागले ती, जरी नाना सेमीला गाडी बसली तर काय- अनेक लोक फोन करते ते नानाला तेवढं बक्षीस मारा आमचं.
नाना म्हणजे नाना एक देव माणूसच आहे बैलगाडा क्षेत्रात. नानांची माझी ओळख म्हणजे अं, आपली कासेगाव अड्ड्यापासून ओळख झाली असेल तेव्हापासून आज पण म्हणजे नाना म्हणजे एक घरातला सदस्य असल्यागतच आपण आहे.
नानाचा स्वभाव लय सही, मी कधी कुणाला म-
एक नंबर माणूस बैलगाडा क्षेत्रातला हा एक नंबर माणूस आहे, माझं माझं वैयक्तिक म्हणणं आहे.
कधी कुणाला उघडत नाही.
अजिबात नाही.
काय हो तुम्ही सांगचाल?
काय आता आम्ही सगळ्या संघ असतो, एक घरी बिरी आम्ही तिथं झोपा बिपा संघ, त्याच्यामुळे काय आम्ही नानांचं काय, नाना आमच्या संघ दररोज असतात, त्याच्यामुळे
हा. हा. नाना अजून मला वाटतं कोणाला उघराट बोल नाही कधी कधी.
नाही नाना आमच्या हसत खेळत असतात. कुठल्या पोरांना कुठल्या माणसांना, बारक्या पोरा बिरा असतात त्यांना कुणाला नाराज करत नाही.
हम्म हम्म
त्यांच्यासारखं कोण अजून हिंद केसरी ड्रायव्हर म्हणजे म्हणायचं हे पण नाहीत.
बर या काय हो तुम्ही काय सांगचाल?
अं, माळशिरसच्या मैदानाचा बी अनुभव आणि आजच्या मैदानाचा बी अनुभव असा की ना मला असं वाटतं की नाना म्हणतील तसं निकाल होतोय का काय समजा नाही, कारण माळशिरसच्या मैदानाला बी नाना म्हणले होते की झाला तर एक नंबर, नाही तर सहा नंबर. आणि आज बी नाना आल्यावर म्हणले होते की झाला तर एक नंबर, नाही तर दोन नंबर. शंभर टक्के तसंच घडलं. कारण अं, मला असं वाटतं की ही बाकी देवच करू शकतो, तसं बैलगाडी क्षेत्रातलं देव माणूस नाना, आणि सगळ्यात शांत स्वभाव, प्रेमळ स्वभाव, सगळ्यांना मिळून मिसळून राहणार नाना, त्यामुळे नानांना एवढं प्रेम मिळते, बाकी काय नाही. आणि हो, शंभर टक्के शंभर टक्के सरांचं प्रेम, सरांचा आशीर्वाद हे ते त्यांच्यासोबत कायम राहणार आणि अं, नानांचा बी त्यांच्यावर प्रेम कायम राहणार आहे.
सरांचा कुठेतरी आशीर्वाद आहे एक प्रकारे. हम्म ना ना आता दुसरा एक वासरू आहे तुमच्याकडे अजून. आता कुठली कुठले बैल आहे तुमच्याकडे?
आता साई आहे, अं, घरची दोन दोन तीन वासरं आहेत अजून, चार पाच बैल आहेत आता घरी.
हम्म हम्म बर मग एक प्रकारे अं, हे ती पण वासर पळायचं पळती ना नाच कळलं मला एक नंबर मध्ये.
हो, प- पळते ती वासरं आणि ज्यावेळेस अशा सारखी गुलाला जातील तेव्हा सरांच्याच नावानं पळणार ते वासर.
हम्म जो जोपर्यंत म्हणजे अं, हिथनं पुढे घेतली तरी ते सरांच्याच नावानं.
जोपर्यंत नाना आहे तोपर्यंत सरांच्याच नावानं वासरं पळणार.
नाना जिवंत आहे तोपर्यंत नाना म्हणतात, मी जोपर्यंत म्हणजे मला वाटतं तुमच्या माघारी पण पळणार अशी.
पोरगा माग चालवेल नाही पुतण्या चालवल, भाव चालवल, कोण बी चालवल माझ्या माघारी, पण ती सरांच्याच नावानं, पण जे बैल चित्रात लावलेले ज्या तो त्या सरांच्या नावानंच पळणार.
ना ना, अं, सुट्टी मी करा इकडे. तर अं, काय कसं काय आज काय सुट्टीला थोडं गणलं का?
नाही नाही, काय जरा नाही, काय झालं, चांगली गाडी पळाली.
हा नाही बरं, काय नाना विषय काय सांगचाल?
ना ना काय ना ना माणूसच रॉयल आहे, त्याचा काय विषय नाही.
बर नाना नाना आहे म्हणजे सगळ्याला समजून घे, कधी उघराट नाही नाना बोलले कोणाला.
हा, कोणालाच नाही उघराट, कवाच नाही.
हम्म तर एक सरांचा आशीर्वाद आहे तुमच्या सगळ्यावर.
हो, सरांचा आशीर्वाद.
तर अं, मित्रांनो बघा, हे सगळी अं, नानावर प्रेम करणारे किंवा सर्जावर प्रेम करणारे, सरावर प्रेम करणारे इथे लोक.